नमस्कार. नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट प्रस्तुत जागतिक महिला दिन विशेष कार्यक्रमामध्ये मी नव नवदुर्गा इव्हेंट मॅनेजमेंट अध्यक्षा सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली. आजच्या या महिला दिन विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांना भेटायला आलेल्या आहेत एक अशा आगळ्या वेगळ्या कार्य कार्यामध्ये कार्यरत असलेल्या महिला, ज्या दररोजच्या अन्नपदार्थामध्ये अन्नाला चव आणण्याचं कार्य त्या करतात. अर्थातच सरोवर मसाल्याच्या ओनर सौ मनीषा रोहित शहा मॅडम आपल्याला भेटीला आलेले आहेत. सौ त्यांच्याशी आपण बोलूयात. चला तर मग नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आजच्या या जागतिक महिला दिन विशेष कार्यक्रमामध्ये मी अँकर अनिता आवटी आपलं सहर्ष स्वागत करते. तर आपण या बिझनेसची सुरुवात कधी केलात, आम्हाला ऐकायला आवडेल.
हां, मॅम, हा बिझनेसची सुरुवात मी दोन हजार दहाला केली आहे आणि एक माझा छोटासा घरमधनंच मी केलेली आहे. हा सुरुवात आहे सगळी.
ओके.
मी अगोदर चहा मसाले वगैरे बनवायची.
अच्छा.
मग घरात मग आणि आमचे हॉटेल असताना मग आम्ही हे पावभाजीचे वगैरे मसाले पण घरीच करायचे.
अच्छा.
मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, हाच आपण थोडं पुढे आणि एक चार मसाला वाढवूया, पाच मसाला वाढवूया. तसं पावभाजीचा मसाला, चाट मसाला, पुलावचा मसाला, तसे वेगवेगळे प्रकारचे आम्ही मसाले चालू केले.
अच्छा अच्छा अच्छा.
पाणीपुरी वगैरे.
Okay okay okay. तर तुम्ही या बिझनेसची सुरुवात घरापासून केलात, तर मग घरापासून सुरू केलेल्या बिझनेसची आज एक मोठी फॅक्टरी त्यांची उभी राहिलेली आहे.
होय.
तर या फॅक्टरीमध्ये आज तुम्ही कोणकोणते प्रकारचे मसाले बनवता मॅडम?
मॅम, आता तर आम्ही टोटल ऐंशी प्रकारचे मसाले बनवतो आहे. त्याच्यात आम्ही रेडीमिक्स, इन्स्टंट मिक्स, चटण्या वगैरे, लोणचं वगैरे ते सगळंच बनवतो आहे. कसं आहे की आज सगळ्यांना फास्ट फास्ट सगळे पाहिजे असते, म्हणून आम्ही ते इन्स्टंट मिक्स पण केले की नुसतं तुम्ही पाणी घाला आणि तुमचं पदार्थ तयार होतो आहे.
अच्छा. ओके Okay okay.
तसं.
तर इतकं छान तुम्ही सगळं ब्रँडेड तुमचं हे मसाल्याचं तयार केलेलं आहात, अनेक प्रकारचे मसाले तुम्ही बनवलेले आहात. तर असं म्हणतात की प्रत्येक कर्तृत्व आणि पुरुषाची यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो. तर आज या एक यशस्वी महिला आहे, तर यांच्या पाठीमागे सुद्धा खरंच एक खूप मोठा हात असणार आहे कोणाचा तरी. ऐकून घेऊयात आपण आपल्या यशाच्या पाठीमागे कोणाचा हात आहे.
माझं माझ्या यशस्वामागे माझा बॅटर हाफ, माझे मिस्टर रोहित शाह, ते खूपच मला हेल्प करतो आहे, कारण की त्यांनी आज मला एक बेस्ट फ्रेंड, एक बेस्ट पती आणि एक स दोन माझे छान एक मुलगा एक मुलगी मला आहे ऑलरेडी.
अरे वा वा. ओके. अच्छा अच्छा अच्छा.
<laughs> मग ते त्यांचं एवढं मला सत्कार मिळाला आहे की नाही की त्यांनी सतत माझ्या पाठीमागे की नाही तू पुढे जा, मी आहे तुझ्या मागे.
अरे वा. अच्छा. अरे वा वा, किती छान.
हो. मग ते एक माझे बेस्ट फ्रेंडच ते आहे माझे.
ओके, म्हणजे तुम्ही जे काही कार्य आता करत आहात त्यामागे तू पुढे जा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे असे म्हणणारे जर हजबंड सगळ्यांना मिळाले तर खरंच छोट्याशा उद्योगापासून मोठं कर्तृत्व निर्माण सगळ्याच महिला करू शकतात.
पाठीशी उभा आहे.
आज एक फॉर एक्झाम्पल आपल्या मनीषा रोहित शहा मॅम आहेतच. तर खूप छान मॅम, आपल्या हजबंडनी सुद्धा आपल्याला खूप छान सपोर्ट केलेला आहे. Thank you so much. तुम्ही एवढं छान सक्सेसफुली वुमेन आहातच, त्याचबरोबर तुमचं बालपण कसं गेलं ऐकायला आम्हाला नक्कीच आवडेल.
हां, बालपण तर खूप चांगलं गेला माझा. म्हणजे असं म्हणजे नववी दहावीपर्यंत तर खूप म्हणजे एन्जॉय केले मी माझं बालपण. दहावीला आल्यावर माझा जरा पप्पा आजारी पडल्यावर मग त्याच्यानंतर थोडंसं मी कष्ट करून पुढे म्हणजे घर पण बघायचं, पप्पा मम्मीला पण बघायचं म्हणून त्याच्यामुळे मी तसंच पुढे आले कष्ट करून.
म्हणजे अर्थातच तुमचं बाल कष्टाचं गेलं, बालपण कष्टात गेलं.
हो, क कष्टाचं कष्ट गेलेलं आहे.
म्हणजे तुम्ही बालपण कष्टात गेल्यामुळे लाईफमध्ये तुम्ही सक्सेस छान मिळवायला तुम्हाला मदत झाली.
हां, मदत मदत झाली. म्हणजे एक ते यू टर्न होता असं माझ्या लाईफचा, की तू तिथे कष्ट, घर आणि सगळं सांभाळू शकते, तर ही पण सगळं पुढे तू करू शकतोय म्हणून.
ओके, हंड्रेड पर्सेंट यस. खरंच जे कष्टातून आयुष्य काढतात त्यांना खरंच त्या मिळणाऱ्या सक्सेसची खरंच जाणीव असते. कारण जे डायरेक्ट मिळतं त्याला व्हॅल्यू नसते, पण जे कष्टातून विश्व निर्माण करतात ना त्या सक्सेसला एक अनोखा अंदाज असतो आणि एक सक्सेसला जो ब्रँड असतो ते आपण खरंच इमॅजिन करू शकत नाही. खूप छान. आपण लाईफमध्ये या सक्सेसपासून काय काय अचीव केलात?
हां, हाल हाला ह्याच्यामध्ये मी अचीव केलं आहे की नाही आपण भरपूर जणाला भेटायचं, करायचं, मग त्यांचं जाणून घ्यायचं काय आहे काय नाही.
हां, त्याचबरोबर मग तुम्हाला अवॉर्ड वगैरे पण भरपूर मिळाले तसं आम्हाला ऐकायला मिळालं.
म्हणजे हां. होय. होय, मला पहिला अवॉर्ड महाराष्ट्रमध्ये नितीन गडकरीच्या हाताने मिळाला आहे. महाराष्ट्र उद्योजक, मसाल्यातली पहिली उद्योजक म्हणून.
अरे वा वा वा, म्हणजे महाराष्ट्रातील पहिली मसाले उत्पादिका म्हणून आपली निवड करून आपल्याला अवॉर्ड देण्यात आलेला आहे.
मले उद्योजिका, हां, होय, अवॉर्ड देण्यात आलेलं.
वा वा वा, खूपच छान. आणि त्याचबरोबर अजून काय काय आपल्याला माय एफ एम कडून?
हां, माय एफ एमकडून पण मला अवॉर्ड मिळाला आहे. राजेश असोसिएशनमधनं तिथनं मला बेस्ट गृहिणीचं अवॉर्ड मिळाला आहे मॅम.
अरे वा, मस्तच.
म्हणजे अवॉर्ड मिळाला आहे.
अजून? हां हां हां, म्हणजे बऱ्याच क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत असता आणि छान अवॉर्ड आपण मिळवलेला आहे, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स.
हाय.
आणि लाईफमध्ये स्ट्रगल काय काय केलात तुम्ही?
स्ट्रगल मॅम भरपूर केला आहे. म्हणजे आपली कंपनी आपल्याला वर आणायची आहे. ती घरमधनं मी परत एक छोटासा भाड्याने कारखाना केला. का कारखाना केल्यानंतर थोडंसं मला सोळा सतरानंतर असं आलं की पुढे माल गेला नाही, हे सगळं प्रॉब्लेम झाल्यावर ती परत रिटर्न माल घेऊन करून परत ते स्टेबल करून परत शून्यातनं मी परत वर येऊन आता स्वतःची माझी स्वतःची अडीच वर्ष झाले माझी स्वतःची मी फॅक्टरीमध्ये आहे.
हम्म, हम्म, अरे वा, किती छान. म्हणजे अनेक अडचणी आल्या पण त्याच्यावरती मात करून तुम्ही तुमचा ब्रँड आज सक्सेसफुली बनवलेला आहात.
हां, अनेक ऑप्शन. होय, बनवलेलं आहे.
कारण आजकाल ॲडव्हर्टायझिंगला वगैरे आपण पाहतो भरपूर मसाले आपल्याला कॉम्पिटिशनला आहेत, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मसाल्याचं एवढं ब्रँडेड कंपनी केलेलं आहात, तर खरंच आपलं प्रोडक्ट एक ब्रँड असणार आहे, त्यामुळेच तुम्हाला एवढं छान आज सक्सेस मिळालेलं आहे.
होय, आहे आहे मॅम. होय. आहे. हो.
ठीक आहे. आणि एवढं छान तुम्ही सगळं आता उभं केलेलंच आहे, तर इन फ्युचर प्लॅन काय आहे तुमचं?
हं. होय. मेन इन फ्युचर प्लॅन माझा असं आहे की आपण आता छोटंसं सांगलीमध्ये करतो आहे, पण मला पूर्ण जगभरात हा मसाला मला प्रख्यात करायचा आहे.
ओके.
म्हणजे मला आउट ऑफ पण द्यायचा आहे, मेट्रो सिटी वगैरेला पण आपल्याला जायचं आहे.
ओके. अच्छा अच्छा.
म्हणजे ही माझं ड्रीम आहे की मला पूर्ण जगात हा मसाला, सरोवर मसाला हा मला ब्रँड एक करून घ्याय पाय हे करायचं आहे.
अरे वा, easy to make lovely to taste हे त्यांचं ब्रँडचं एक ब्रीद वाक्य आहे.
Make.
Easy to make lovely to taste. तर हे ते त्यांचं जे सरोवर मसाल्याचं ब्रँड आहे त्यांना सांगलीपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जगभर त्यांना पोहोचवायचं आहे. त्यासाठी भावी आयुष्यासाठी आपल्याला खरंच आमच्याकडून शुभेच्छा. आपले ड्रीम्स नक्कीच सक्सेस होतील आणि आपलं एक ब्रँड जगभरात पसरेल.
Thank you ma'am.
आज आपण इथं आमच्या इन्व्हाइटला मान देऊन इथे उपस्थित राहिलात आणि आमच्या नवदुर्गा मॅनेजमेंट प्रस्तुत जागतिक महिला दिन विशेष मुलाखतीमध्ये आमच्याशी छान संवाद साधला, त्याबद्दल मनापासून आभार.
Thank you ma'am. तुम्ही आम्हाला इथे बोलवले, एवढं एक स्टेज दिले आम्हाला की मी आत्ता पडद्यामागे जे काम करत होती, पण मला आज तुम्ही जे बोलवून मला जे एक स्टेज दिलं आहे पडदा पुढे येऊन बोलायला, आणि तुम्ही मला क खरंच मी मॅम म्हणतो आहे की तुम्ही मला फोन करून मला जे डिस्कस करत होतं मला खरंच खूप चांगलं वाटलेलं.
अरे वा, thank you, thank you so much. कारण एखाद्या स्त्रीने जर समोरच्या स्त्रीला खरंच मनापासून मदत केली, एखादी स्त्री जर पुढच्या स्टेजला यायला घाबरत असेल, मी आहे तुम्हाला मदत करते चला म्हटलं तर ती खरंच डेअरिंग करेल आणि पाठीमागच्या पडद्यावरून पुढच्या पडद्यावरती येईल, त्याच्यावरून ती खरंच एका मोठ्या स्टेजवरती नक्कीच पोहोचेल. सगळ्या महिलांना माझी एक विनंती आहे, आपण जर सक्सेस असाल तर दुसऱ्या स्त्रीला सोबत घेऊन चला, ती सुद्धा सक्सेस होईल. या विचाराने आपलं सर्व जग सक्सेसफुली वुमेनने पुढे येईल. स आजच्या या जागतिक महिला दिन विशेष कार्यक्रमामध्ये मी सेलिब्रिटी अँकर अनिता आवटी या कार्यक्रमाची सांगता घेते. या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत प्रतिभा सिरामिक एरंडोली, जे मिरजच्या अगदी जवळच आहे. त्या ठिकाणी आपल्या स्वप्नातील घरासाठी जे काही प्रोडक्ट लागतात ते सर्व एकाच छताखाली उपलब्ध आहेत आणि हे शोरूम खूप मोठं आणि भव्य दिव्य शोरूम आहे. तर या प्रतिभा सिरामिक शोरूमला एकदा सर्वजणांनी नक्की व्हिजिट करा. हां, आज मी आपली एक मार्च रोजीची मुलाखत आज मी रजा घेते आहे आणि दोन मार्च रोजी मी दुसऱ्या महिलेला घेऊन आपल्यासमोर एक मुलाखत सादर करते आहे. तर दुसऱ्या म दोन मार्च रोजी नक्की भेटूया एक कर्तृत्ववान महिलासोबत. तोपर्यंत नमस्कार.